हॅलो फ्रेंड्स, आज संगीता क्रिएशन्समध्ये आज पाहणार आहोत साडीला पिको फॉल कसं करायचा. आता इथे ही साडी घेतलेली आहे, तर या साडीच्या एका बाजूने पदराच्या बाजूकडून आपण ओपन करून पाहूया. तर या बाजूने ऑलरेडी लेस गोंड्यांची डिझाईन आहे. आता आपण जो बॅक साईड आहे तो पाहूया, तर तो ओपन आहे. तर बॅक साईडने आपण साडीची सरळ कटिंग करून घेऊया, कारण ज्या वेळेस साडीला आपण पिको करणार असतो तर सरळ कटिंग करणं खूप गरजेचं असतं. जर सरळ कटिंग केलेलं असेल तरच साडीचा पिको सरळ येतो. आता इथे पाहू शकता वरच्या बाजूने साडी थोडीशी आतमधल्या बाजूने दिसते आणि बाहेरच्या बाजूने थोडंसं तिरकसं दिसते. तर आपण इथे सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता मी बरोबर साडीचं जेवढा भाग एक्स्ट्राचा आहे तो मी कटिंग करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता आपण ही सरळ साडीची कटिंग करून घेतलेली आहे. पाहू शकता आता साडी एकदम सरळ वाटते. तर आता आपण साडीला पिको करणार आहोत, त्यासाठी तर मी आता पिकोची मशीनवरती पिको करून घेणार आहे. चला तर आता साडीला आपण पिको करून घेऊयात. आता ही आहे पिकोची मशीन. या मशीनला मी दोरा जोडून घेतलेला आहे. साडीवरती मॅचिंग असा दोरा घेतलेला आहे आणि साडीची आहे उलटी बाजू आणि खालच्या बाजूने आहे सुईची बाजू. तर उलट्या बाजूने साडी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि पिकोचं जे काही नॉब आहे त्यामध्ये साडीचं जी किनार आहे ती बरोबर सरळ वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने पकडायचं. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित पहा की जी किनार आहे ते नॉबच्या बरोबर सेंटरला मधी उंचून धरलेली आहे आणि साडीला हलक्या हाताने खेचत मी पिको करत आहे. साडीला जर हलक्या हाताने खेचून पिको केला तरच साडीला पिको नाजूक येतो आणि जर नॉर्मल आपण पिको केला आणि साडीला जर पुढं खेचलं नाही तर पिको जाडसर येण्याची शक्यता असते. म्हणून साडीला पिको करताना नेहमी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की साडी थोडीशी हलकी, एकदम हलकी, खूप जास्त नाही पण थोडं हलक्या हाताने पुढे ओढायचे आहे. आता इथे साडीला मी पिको करून घेतलेला आहे, धागे मी कट करून घेते. आता आपण लावणार आहोत फॉल. फॉल लावताना पण साडीच्या आतल्या बाजूनच लावतात. तर आता मेजरमेंट किती सोडायचे फॉल लावताना बॅक साईडला, तर टोटल बारा इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि बारा इंचाच्या मार्किंगपासून पुढे आपण फॉल लावणार आहोत. तर आता फॉल लावताना इथे मी हा फॉल प्रेस करून धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण एकदा पाहून घेऊया की कसा लावायचा. आता हा फॉल आहे तर याची उलटी सुईची बाजू बघून घ्यायची. ही जे कापड आतमध्ये गुंडाळलेलं दिसते ती असते आतली बाजू आणि जो वरचा भाग दिसतो प्लेन धागे असतात ती असते वरची बाजू. आता ह्या बारा इंचावर जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे हा फॉल व्यवस्थित ठेवायचा आहे. अर्धा इंच दुमडून घ्यायचा आहे आतल्या बाजूने आणि ती बाजू आतल्या बाजूने ठेवून मग साडीला पिको करून घ्यायचा आहे. इथं पाहू शकता आता इथे इथे पण सेम जसं मी तुम्हाला सांगितलं पिको करताना थोडासा कट उचलून धरायचा आहे, तर फॉल आणि साडीचा काठ एकमेकांवरती व्यवस्थित ठेवून सेट करायचा आहे आणि मग साडीचा भाग उचलून धरायचा आहे आणि मग पिको करायचा आहे. इथे व्यवस्थित पाहून घ्या. इथे पण पिको करताना साडी हलकीशी पुढे पुढे खेचायची आहे आणि मग इथे पण खालच्या बाजूने पण एकदम नाजूक असा बारीक पिको येतो. आता तुम्ही पिको करताना साडी पण व्यवस्थित सेट करणं खूप गरजेचं असतं. जर साडी गोळा वगैरे झालेली असेल, खालीवर झालेली असेल तर पिको व्यवस्थित येत नाही. त्यासाठी साडी ही व्यवस्थित सेट करायची आहे आणि पिको पण व्यवस्थित येईल. आता हळूहळू साडीला पूर्ण सेटिंग करत साडी आणि फॉल व्यवस्थित एकमेकांवरती ठेवून पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे आणि मग बॅक साईडला आल्यानंतर पुन्हा आपण अर्धा इंच जो फॉल आहे तो दुमडून घेणार आहे. आता इथे पाहू शकता इकडच्या टोकापर्यंत आल्यानंतर पुन्हा हाफ इंच फॉल आतमध्ये दुमडायचा आहे आणि मग पिको करून घ्यायचा आहे. आता खालच्या बाजूने पूर्ण पिको करून झालेला आहे. आपण एकदा चेक करूया पिको कसा झाला आहे तो. तर इथे एकदम सुंदर नाजूक असा पिको आलेला आहे पूर्ण साडीच्या किनाऱ्यावरती एकदम सुंदर असा पिको झालेला आहे. आता आपण साडीला करणार आहोत हातशिलाई. वरच्या बाजूने हातशिलाई करण्यासाठी आपण सुई घेणार आहोत हातशिलाईची आणि जो मॅचिंग असा दोरा आपण पिको करताना घेतला होता तोच हातशिलाई करताना घ्यायचा आहे. दोरा किती घ्यायचा तर जेवढा फॉल आहे त्यापेक्षा तेवढा लांब आणि त्यापेक्षा जवळजवळ बारा ते पंधरा इंच एक्स्ट्रा धागा घ्यायचा आहे. साडीला फॉल लावताना नेहमी अखंड धागा वापरायचा, त्याने साडीला फॉल छान बसतो आणि कुठेही खेचत किंवा ओढत नाही. आता इथे मी तुम्ही पाटावरही लावू शकता किंवा खाली जमिनीवर सरळ अंथरूनही लावू शकता, पण मी ते मशीनवरतीच फॉल लावणार आहे. तर आता इथे फॉल लावताना किती मेजरमेंट ठेवली पाहिजे खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने, तर वरच्या बाजूने आपण जवळजवळ अर्धा अर्धा इंचाचं इथे पाहू शकता मी मार्किंग करत आहे, अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करायचे आणि मग वरच्या बाजूने अर्धा इंच येईल आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं येईल एवढंच मार्जिन ठेवून पूर्ण साडीला फॉल हातशिलाई करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता हातानेच व्यवस्थित फॉलला आणि साडीला फिनिशिंग येईल अशा प्रकारे व्यवस्थित साडीला फॉल हातशिलाई करून घ्यायचा आहे. आता इथे हा जो भाग आहे इथे बऱ्याच वेळा धागा तुटण्याची खूप जा दाट शक्यता असते. इथेच थो इथे थोडंसं आणि अलीकडे थोडंसं जर एक पाच मिनटाचं अंतर पाच मिनटं आपण व्यवस्थित जर धागा तुटू दिला नाही तर पुढचा धागा तुटत नाही. फक्त हा जो भाग आहे बॅक साईडचा थोडासा आणि हा थोडासा इथपर्यंत थोडासा ॲडजस्ट करायचा आहे, धागा कुठे तुटू द्यायचा नाही आहे. एकदम प्लेन हलक्या हाताने इथं पाहू शकता मी कसं व्यवस्थित हात हाता हाताने किंवा बोटाने व्यवस्थित धागा ओढून घेत आहे. आता अशाच पद्धतीने पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे. आता बॅक साईडला आल्यानंतर पण हे पाहू शकता इथे मी अशा पद्धतीने हात शिलाई करत आहे. आता इथे बॅक साईडला फॉल लावत आल्यानंतर आपल्याला इथे हा धागा लॉक करून घ्यायचा असतो, त्यामुळे आता हा धागा मी ओवून घेतलेला आहे, एकदा व्यवस्थित सेट करायचा आहे. आणि आता इथे सा ह्या धाग्याला गाठ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून हा धागा सटकणार नाही आणि फॉल निघणार नाही. जर हा धागा सटकला तर पूर्ण फॉल लूज होऊ शकतो, त्यामुळे इथे व्यवस्थित धाग्याला गाठ मारून घ्यायची आहे आणि हाताने अशा पद्धतीने सेटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता हा फॉल पूर्ण हातशिलाई करून झालेला आहे. सुंदर असा फॉल साडीला लावून झालेला आहे. आपण एकदा चेक करूया बॅक साईडने आणि फ्रंट साईडने, तुम्ही पाहू शकता. आणि बॅक साईडनेही पहा की आपण वाटत सुद्धा नाही की या साडीला कुठे हातशिलाई वगैरे केलेली आहे म्हणून, एवढा सुंदर नाजूक असा हातशिलाई करून झालेला आहे. पाहू शकता इथे आलेला आहे आपला फॉलचा धागा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.